हे आपलं जुनं ऑफिस आहे आणि let's go, हे आहे नवीन ऑफिस.
एक मिनिट थांबा, मी तुम्हाला पहिले बॅक स्टोरी सांगते. तर आज आहे 10 तारीख आणि संकल्पचं असं म्हणणं होतं की माझी 12 तारखेला माझा बड्डे होता, त्या दिवशी त्याला घ्यायचंच होतं. ऑफिसचं बोलणं I think सुरू झालेलं 2 किंवा 3 तारखेपासून सुरुवात झाली आणि आज आहे 10 तारीख. तर आज सह्या करायच्या होत्या, त्यासाठी आम्ही आज आपल्या जुन्या ऑफिसला भेटलो. खूप दिवसांनी व्हिडिओ करते, खूप दिवस व्हिडिओच केल्या नाही आहेत. का केल्या नाही आहेत त्याचं कारण हे आहे. आता ह्याच्या पुढचे जरा व्हिडिओ छान येणार आहेत. हाच प्लॅन होता आहे की स्वतःचं ऑफिस घ्यायचं आणि ते ॲक्च्युली आम्ही आता घेतलं आहे एप्रिल महिन्यातच. काही दिवसांनी हा व्हिडिओ सगळ्या तुम्हाला बघायला मिळतीलच. आत्ता आम्ही आहोत नवीन ऑफिसमध्येच. दोन नाही, पाडव्याच्या दिवशी आम्ही फायनल सिग्नेचर केल्या, नाही माझ्या बड्डेच्या दिवशी आम्ही फायनल सिग्नेचर केल्या आणि आज आहे 15 तारीख, झाले 3 दिवस झाले. तर आजपासून कामाला सुरुवात झाली आहे आणि आज ॲक्च्युली खरं सगळं फोडाफोडचं काम होतं. पहिला दिवस आम्ही ह्यासाठी निवडला की सगळं फोडाफोड एकमार्गीच होऊ देत, म्हणून मग आम्ही ओट्याचं काम, दादाच्या रूमचं जे दरवाजा होता तो पॅक करण्याचं काम आणि हे आपलं बाथरूम होतं जे इंडियन टॉयलेट होतं तिथे आम्ही किचन करायचं ठरवलं, त्यामुळे मग आम्ही हे सगळं असं लावून घेतोय. तर आत्ता वायरिंगचं काम चालू आहे, हे सगळं फोडाफोड. अजून ह्याला कलर व्हायचा आहे, अजून ते काय म्हणतात पुट्टी वगैरे ते काम व्हायचं आहे, त्यामुळे अजून वेळ आहे.
बारह नीचे पीछे इधर, और इस पे प्लाई ऐसा ठोक सकता आदमी.
ठोक सकता है, लेकिन ये महंगा जाएगा ना, इतना बड़ा प्लाई 4 बाय 6 का तो रहेगा ये ना.
हाँ, इतना आ जाएगा पूरा हाँ।
ठीक है, देखते हैं, नीचे भी प्लाई है, करते हैं कुछ. ये भी निकलना है यहाँ से, ये ऐसे निकलेगा यहाँ से, यहाँ से कट हो जाएगा ये.
तर हे वायरमन आहेत आणि यांचं डिस्कशन चाललं आहे की आमचं वायफाय ते सगळीकडे फिरवायचं होतं, त्या वायर असतात ना पाठीमागे, त्या कशा फिरवायच्या काय फिरवायचं, तर त्याचं हे डिस्कशन चालू आहे.
ठीक है, आज से ये।
तर फोडाफोडीचं सगळं काम झाल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या लागल्यात, त्या आम्ही आज बघण्यासाठी आलोत. तर खूप म्हणजे ज्या फोडाफोडीच्या गोष्टी होत्या आणि ज्या भिंत वगैरे फोडून अशा लावायच्या होत्या, तर ह्या सगळ्या लागल्यात. हे देवघराचं आहे, ते तर होईल छान. ही आहे पॅन्ट्री. अजूनचं काम काय एवढं झालं नाही, आधी जेवढं केलं तेवढंच आहे. आणि मेन हा ओटा आहे, त्याचं आम्ही करणार आहोत कन्वर्ट टेबलमध्ये. बेसिंग जाईल, हाईड होईल. आणि इथे कडाप्पा होता तो आम्ही काढला आहे.
इथे अजून काहीच नाही काम केलं, बघू काही ठरलं तर पुढे. हॅलो, खूप दिवस संकल्प व्हिडिओमध्ये आला नाही आहे.
<laughs>
हां, काय खरंच आहे, खरंच खूप दिवस, आणि हल्ली बोलतच नाही का आला तर.
खूप दिवस व्हिडिओज केला नाहीये खरं तर, त्याच्यामुळे असं झालंय.
हो ठीक आहे, असू दे, पण याच व्हिडिओमध्ये आता रिव्हील होणार आहे, तर बघा तुम्ही आता मस्तपैकी.
येऊ येऊ. Let's have a new look at our office.
<laughs>
Hello.
आज मस्तपैकी लाईट लागल्या आणि ते मला माझं एक रुटीन झालं आहे, दिवसभर संकल्प असतो आणि संध्याकाळी कामं सगळी आवरली की मी एकटी येते, म्हणजे संकल्प मला घेऊन येतो आणि मला ते फील करायचं असतं सगळं, काय काय झालं आहे काय नाही. तर आज सगळ्या लाईट लागल्यात ह्या, आणि हॉलमध्ये फॅन वगैरे सगळं बसवलं आहे, फॅन चालू आहे. हे मोबाईल का नाही बसत आहे? तर असं छान छान काम झालं आहे सगळं. हात लावून बघतोय बघ.
लेवल बघायची.
हळूहळू आता पेंटिंगचं पण काम सुरू झालं आहे. आता खूप किती दिवसात होतंय काय माहिती, पण ना संकल्प अजून हे नाही ना?
होईल लवकर, होईल लवकर.
हां होईल ना लवकर? हां बरं होईल.
पुढच्या आठवड्यात आपण शिफ्ट करू.
हां पुढच्या आठवड्यात?
हो
<laughs> सिरियसली?
हो, पुढच्या आठवड्यात शिफ्ट करू शकतो आपण.
Wow,
The dream come true वाला है, मतलब जाम भारी.
जामच भारी.
तर ह्याच्यावरती ते आपण हे करूया, निषादचं नाव ट्रान्सपरंट शीटवर, वरती लोगो.
हां ते आपण कुठून तिकडून करून घेणार आहोत ना?
कुठून?
तिकडून.
सचिनकडून घेऊ करून.
हां लाईटवालं मस्त <laughs> जाम भारी वाटतंय.
ट्रान्सपरंट वरती छान वाटेल.
जेव्हा फायनल होईल तेव्हा मला संकल्पाचा चेहरा बघायचा आहे. <laughs> ॲक्च्युली दादाचं आणि त्याचं खूप वर्षापूर्वी, आणि अपेक्षा वहिनी पण आहेत त्यात, त्या तिघांचं खूप स्वप्न होतं आधीपासून, ते आत्ता फायनली पूर्ण होणार आहे, होतंय, झालंच आहे.
झालंय, एका आठवड्यावर येऊन थांबलंय.
हो 1 ते 2 आठवडे मला वाटतं अजून लागेल. आम्ही मे महिन्यात शिफ्ट होणार आहोत. हा ओटा होता, त्याला आम्ही असं कट करून घेतलं आहे इथून, आणि मस्तपैकी ह्यावर प्लायचं येईल असं एल, इथे असा एल शेपमध्ये येणार आहे. आणि हे आम्ही वॉलला वेगळं फोमचं एक हे लावणार आहोत. नाही होते?
कनेक्शन.
अच्छा, तिथलं लूज आहे. फायनली हळूहळू ते स्ट्रक्चर पूर्ण होतं. मस्त वाटतंय त्या प्रोसेसमध्ये, जास्त संकल्पाला जास्त छान वाटतंय.
अजून आत्ता पुट्टी मारून झाली, अजून कलर बाकी आहे, पण कलर नाही मारलाय तरी असं वाटतंय कलर मारला, इतकं छान वाटतंय का. वा वा वा. आता वा नशीब हे छान वाटतंय, त्यामुळे चांगलं दिसतंय जरा. कलर आल्यावर त्यावर चांगलं वाटेल ना, खूपच छान.
मस्त वाटेल.
इथे दरवाजा इथे वाटतच नाही ना, एकदम प्लेन मस्त झालंय. लाईट बघ टाकून ते कलरचं काम आहे अजून बाकी म्हणून. मी आता घरून त्याला ॲक्च्युली न्यायला आले म्हणून माझा अवतार असा आहे, पण फायनली आता 2 दिवसात आपल्या हातामध्ये येणार आहे ऑफिस. कैसे वाटतंय
भारी वाटतंय. इथे ब्लॉग पण मस्त होईल, सगळीकडून लाईट रिफ्लेक्ट होतोय.
ॲक्च्युली जरा फ्रेश ब्लॉग तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे लाईट्स भरपूर असणार आहेत ना. बऱ्यापैकी आता काम झालंय.
लाईट भरपूर असणारच आहे. प्लस
हो.
स्किनवर ठेव, स्किनवर.
नाही आत येणार. या या मस्त.
असं variety of lights, you know, varieties.
झालंय आता बऱ्यापैकी काम झालंय. 2 दिवसात आता मस्तपैकी हातात येणार, जाम भारी वाटतंय. लवकर आता आम्हाला शिफ्टिंग सुरू करायचं आहे, तर बघू आता कधी सुरू होतं. I think परवा तेरवापासून आपण करू ना शिफ्टिंग सुरू. 1 तारखेच्या आत आम्हाला इथे यायचं आहे. आता निघतो आम्ही. आता तिकडचं सगळं आम्हाला सामान हलवायला सुरुवात करायला लागणार आहे. चलो
थांब, आपल्याला ती हे घ्यायची, व्हाईट पट्टी घ्यायची.
काय झालं बेसिंगसाठी? आम्ही आत्तापर्यंत हा दरवाजा यूज करत होतो, पण आता मेन डोअर आहे तो यूज करायला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला एक दाखवू, स्वतःचं ऑफिस असल्यावर कशी मेहनत घेतात माणसं. सगळे काय इलेक्ट्रिशियन वगैरे गेले, त्यामुळे एक काम राहिलेलं ते संकल्प करतोय. तर हा ब्लॉग होता, सगळं आम्ही रिनोव्हेट जे जे केलं आहे ते तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर आता माझं असं चाललं आहे की माझं असं नाही, संकल्पाचंच असं तो बोलला मला, चक्क परवानगी दिली त्यांनी की तुम्हाला सांगितलं की आता डेली ब्लॉग सुरू कर वगैरे, तर मी आता डेली ब्लॉगसाठी प्रयत्न करणार आहे. नक्कीच डेली ब्लॉग मी आता घेऊन येईल. मी तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग शेअर करणार आहे ऑफिस शिफ्टिंगचा. खूप जणांनी मला सजेस्ट केलेलं आहे डेली ब्लॉगसाठी. सो फायनली मी आता संकल्पने मला परवानगी दिली आहे की आता तू डेली ब्लॉग कर म्हणून, कारण खूप दिवस झाले मी ह्या शुक्रवारी ॲक्च्युली टाकलं त्यासाठीच नाही की मला आता डेली ब्लॉग सुरू करायचा आणि मग जो स्टार्ट करेल तो मला स्टॉप नाही करायचा आहे. त्यामुळे मी आता इथून स्टार्ट करणार आहे मस्तपैकी. नक्की त्यासाठी तुम्हाला जर डेली ब्लॉग बघायचे असतील आणि मी दरवेळेस तुम्हाला पाठवते त्यापेक्षा आता तुम्हाला नोटिफिकेशन येईल, यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर नक्की बघा माझे ब्लॉग आता डेली नक्की, आणि मला सांगासुद्धा, कमेंटमध्ये सांगत जा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला. ओके, बाय, भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.